समोरची वाट डोळ्यांना दिसेनाशी झाली म्हणजे वाटच उरलेली नाही असे आपण समजतो. ती चूक वाटेची नसते तर आपल्या नजरेची असते. हो, नमस्कार मंडळी, स्पर्श या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मंडळी, आज मी भरपूर दिवसानंतर बाजूची जी जागा आहे तर तिथे आम्ही भाजीपाला लावलेला होता, म्हणजे बाबांनी लावलेला होता. तर भरपूर दिवसानंतर मी तिथे गेले आणि खूप सारा भाजीपाला आणला. तर वांगे, त्याच्यानंतर वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आणि परत ना त्या त्या दिवशी आम्ही हे लावलेलं होतं, कांदा लसूण वगैरे लावलेलं होतं. माझ्या भावाने मस्त जागा अशी खोदून दिली होती आणि मग त्यामध्ये ना लसूण लावलेलं होतं, मेथीसुद्धा लावलेली होती. त्या अगदी मस्त अशी मेथी वगैरे आलेली आहे, तर तुम्हाला दाखवते. आणि मी भाजीपालासुद्धा किती आणलेला आहे ते सुद्धा दाखवते. आता मी बाजूच्या का आत्याला पण दिलं आणि खाली पण दिलं थोडंसं. तर चला, मस्त असं भाजीपाला निघालेला आहे. तर बघू शकता मंडळी, इतका सारा भाजीपाला तिथून निघालेला होता. आणि ही आहे माझ्या भावाची मेहनत. त्यांनी खूप मेहनत करून ही जागा खणून दिली मला. आणि छोटे छोटे ना ब्लॉक करून त्यामध्ये मेथी, सांबार, लसूण वगैरे लावून दिला. आणि आता छोटे छोटे रोपटेसुद्धा आले. किती गोरा गोरा दिसत आहे डुग्गू. आणि हे काळं काळं हे काढूलं
थांब दोन मिनिटं थांब.
यांच्या पायी सगळं आमचं प्लॅन कॅन्सल.
चल, चालतं का तू? चालतं, चाल.
चालतो का तू? तर मस्त म्हणत होती मी, म्हणते चिकन आणत होतो, म्हणते मी, म्हणते तुम्ही येताय म्हणून.
अरे यार हट, ते चिकन फिकन खाले एवढे.
चिकन नको, काही नको, पण पण एक खुशी राहते ना.
आजचा वार कोणता आहे?
आजचा वार सोमवार आहे, मंगळवार आहे.
मग काही
आबा तुम्ही का मंगळवारच्या दिवशी खात नाही का चिकन?
चिकन कोणाच्या घरी जाऊन खा तिथं पहिले. लग्नात खाणार का तिथे जाऊन चिकन खाणार? मग तिथं रात्री वेळ झाला तर मग बस नाही भेटत ना, मग तिथंच थांबा.
कुठे नऊ वाजतापर्यंत बसेस सुरूच राहतात,
कोण म्हणजे मग दहा वाजता या, एवढं रात्री थंडीत
तर खाऊन पिऊनच आलो असतो ना.
कोण सांगत.
तुम्ही ना खरंच भाई बोत आहे.
थोडंसं मोठं होऊ द्यायला, नंतर थंडीत नाही फिरू, मग जाऊ वाटलं.
चार वर्ष झाले कुठेच फिरायला घेऊन नाही गेले तुम्ही.
खराबच हे झालं, हे खराबच आहे. थांब,
थांब डोगू, ह्याला तर बस बदमाशक्याच पाहिजे. याला ए फॉर ॲपल आणि बी फॉर बॉल म्हटलं तर तिथे जाते. ए डुग्गू, ॲपल कुठे आहे? Apple, A for apple, B for ball. <laughs>
माझं पकडशील ना, तुझं पकड.
ए डुग्गू, काय आहे हे?
हा मारशील कोणाला?
आता तुला बाबा मा
मारशील का कोणाला? मारशील कोणाला?
लाड करतात रे डुग्गू.
मावशी मावशी
बरं कार्तिक, त्याला ॲपल कुठे आहे म्हणा, ए बी सी डी म्हणून दाखव म्हणा.
ए बी सी डी म्हण पहिले. ए फॉर ॲपल कुठं आहे?
तर त्याला उठू द्या ना, मग तो म्हणतो ना तिथे जाऊन चार्टवरती.
ए फॉर ॲपल म्हण. कुठं ए फॉर ॲपल?
ॲपल कुठे आहे?
हे घे, पहिले ॲपल दाखव कुठं आहे तो. ॲपल दाखव, ॲपल दाखव.
जा ॲपल दाखव.
उठ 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 उठ.
कॅट कुठे आहे? कॅट
ॲपल दाखव, ॲपल दाखव. ए बी सी डी कुठं? A B C D. A for apple दाखव. हे ॲपल दाखव,
A B C D E F G.
Apple दाखव पहिले.
याला अभ्यासाचं ना बिलकुलच नाही, नुसतं मस्ती मस्ती मस्ती.
चल ॲपल दाखव, ॲपल दाखव, ॲपल दाखव पहिले. चल ॲपल दाखव. झोप यायला ते. ॲपल दाखव, ॲपल दाखव,
डुगू कॅट कुठे आहे? हो झोपणार तो, लवकर उठला होता तर.
ॲपल दाखव.
डुगू ए बी सी डी म्हणून दाखव ना बेटा. ए बी सी डी कुठे आहे? A B C D, A B C D,
हे त्याच्या A B C D नाही आहे ना? हां, ए बी सी डी नाही त्याच्या.
A B C D, A B C D, A B C D म्हणून दाखव मला.
A B C D, A B C D बा, A B C D दाखव.
A B C D कुठे आहे? चल दाखव A B C D.
Stella कुठं Stella? A for apple कुठं आहे?
A for apple, B for ball.
ते एक वाजला त्या चक्कर मला. हा
<laughs> हा ना, जाणून बुजून येतो इकडे मस्ती करायला. ना मैत्रिणींनो, डुगू खेळता खेळता झोपून गेला आणि इव्हनिंगला आलेल्या होत्या ह्या आजीबाई, आमचे नातेवाईकच आहेत, तर यांच्यासोबत मग मी गप्पा मारत बसले आणि त्यानंतर थोड्या वेळानेच डुगूसुद्धा उठलेला होता. तर कार्तिकने हे आणलेले होते स्नॅक्स म्हणून, तर हेच आम्ही खात बसलेलो होतो तिघेही. तेरे पापा और मैं चटोरे.
खतम झालं, खतम, संपलं. थांबा थांबा.
कार्तिक पूर्ण नका संपवू त्याचं, मग तो रडतो. तर ना मैत्रिणींनो, आज मी खूप खुश होती. त्याचंही कारण आहे, कारण कार्तिकनी पहिल्यांदा माझ्यासाठी इतकी छान अशी मॅगी बनवलेली होती आणि खूप अशी टेस्टी पण झालेली होती. सो मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रात्रीला ते असे छान सुंदर असे फ्लॉवर पॉट घेऊन आलेले होते. ओके बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.